ऐतिहासिक वारसा असलेलं हे महामंडळ खऱ्या अर्थाने शिक्षण क्षेत्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांसाठी आपण सगळेजण काम करतो त्यांना न्याय देण्यासाठी, त्यांच्या सर्वांगीण सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे इमानीद्वारे शाळांमध्ये राबणारे आपण सर्व घटक आणि या घटकाचं या अधिवेशनाच्या निमित्ताने असे या ठिकाणी एकत्रीकरण होतंय, त्या निमित्ताने विचारमंथन होतंय, हे पाहून मनाला अतिशय आनंद होतो. या महामंडळाच्या माध्यमातून साहेब या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी अनेक वेळा वेगवेगळी आंदोलनं केली, मोर्चे काढले, नागपूर असेल, औरंगाबाद असेल, मुंबई असेल, आणि आतापर्यंत ज्या ज्या गोष्टी मिळाल्या मिळवल्या त्या झगडूनच मिळवल्या, सहजासहजी काही मिळालं नाही. बारा वर्षाची कालबद्ध पदोन्नती सुद्धा मिळवायला संप करावा लागला. चोवीस वर्षाचा लाभ सुद्धा इतर कर्मचाऱ्यांना मिळत होता, तो आम्हाला मागच्या वर्षीपर्यंत मिळत नव्हता, त्याच्यासाठी सुद्धा न्यायालयात जावं लागलं. आपण देखील विधान परिषदेमध्ये अनेक वेळा या आमच्या प्रश्नांच्या अनुषंगाने त्या ठिकाणी शासनाचं लक्ष वेधून घेतलं. आणि असं असताना मागच्या वर्षी आम्हाला तो चोवीस वर्षाचा लाभ दिला, तो देखील आम्हाला सोळा पासून देणं अपेक्षित असताना मागच्या चोवीस सालापासूनच फक्त दिला. त्याच्यासाठी सुद्धा खूप मोठी लढाई आम्ही लढावी लागली आणि आपण लढलो. शाळांमध्ये शिक्षकेतर कर्मचारी असले पाहिजे म्हणून दोन हजार पाच सालापासून भांडत राहिलो, कारण जेवढे शिक्षकांची पदं महत्वाचे आहेत तेवढे शिक्षकेतर कर्मचारी महत्वाचे आहेत. कारण प्रशासकीय काम जर झालं नाही तर त्या ठिकाणी शिक्षकांना ते काम करावं लागतं आणि त्याचा परिणाम सगळ्या विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर होतो. हे अनेक वेळा शासनाच्या लक्षात आणून दिलं, पण तरी देखील गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये आपल्याला शिक्षकेतर पदभरती करायला यश आलं नाही. योगायोगाने मागच्या वर्षी एकावन्नावं राज्यस्तरीय अधिवेशन आम्ही सिंधुदुर्गला सावंतवाडीतच घेतलं आणि केसरकर साहेबांच्या दारातच अधिवेशन घेतलं. आणि शेवटी आम्ही सकाळी ठरवलं, जर आज केसरकर साहेब काय आम्हाला कशा पद्धतीने घालवतात बघूया, कारण आम्ही चार पाच हजार लोक त्यांच्या दारात येऊन बसलोय आणि आमची पदभरती सुरू करणार आहेत की नाही पाहूया आणि मग ठरवूया जायचं का नाही जायचं. म्हटल्यावर केसरकर साहेब मुंबईवरून आले होते. चार वाजता अधिवेशनाला उपस्थित राहिले आणि मग ते सगळं वातावरण पाहिल्यानंतर तो प्रश्न त्यांनी सोडवला, पदभरती सुरू करायचं मान्य केलं आणि निवडणुकीच्या अगोदर पदभरती सुरू करण्याचे मार्ग मोकळे केले. परंतु जो हा अधिकारी वर्ग आहे, जो यंत्रणेतला अधिकारी वर्ग आहे, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी अजून देखील चाल ढकल करतोय. खरं तर आज आम्हाला अपेक्षित होतं आमच्यातल्या लोकांच्या त्या ठिकाणी नेमणुका झालेल्या असतील आणि मान्यता घेऊन काही नवीन मंडळी देखील आमच्या या अधिवेशनाला या ठिकाणी उपस्थित राहतील, परंतु अजून आपण संच मान्यतेतच गुरफटलोय. समायोजन होणं बाकी आहे, समायोजन झाल्यावर मग पदभरती होणार.
ठीक आहे मित्रांनो, आपण चळवळीतले आहोत, आपण लढणारे आहोत, आपण थांबणारे नाहीये. नवीन शिक्षण मंत्री महोदय आल्यानंतर पहिली मिटिंग झाली मुंबईमध्ये, त्या ठिकाणी देखील त्यांच्या लक्षात आणून दिलं की साहेब, हा प्रशासन करणारा घटक जर नसला तर मुलांच्या गुणवत्तेवर कसा परिणाम होतोय, शिक्षकांचं यामध्ये कसं योगदान दिलं जात आहे आणि मग सगळं शिकवण्याचा भाग बाजूला राहतोय, त्यांना शिक्षणाच्या शिकवण्याच्या व्यतिरिक्त सगळं काम करावं लागतंय. ते जर थांबवायचं असेल तर यामध्ये आमचा जो लिपिक आहे, आमचा प्रयोगशाळा सहाय्यक आहे, आमचा ग्रंथपाल आहे, आमचा काका मामा मावशी म्हणणारा चतुर्थश्रेणी कर्मचारी आहे, हा शाळेमध्ये असला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने आमच्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता होऊ शकते. नवीन मंत्री महोदयांनी ऐकून घेण्याचं काम केलं वंजारी साहेब, परंतु आपल्याला माहित आहे कुणाचे हात कसे बांधलेले आहेत, कुणाच्या हातात किती आता सत्ता आहे, कोण किती मर्यादा आहे कुणाला. त्यामुळे मला पाहावं लागेल, बघावं लागेल, समजून घ्यावं लागेल. ठीक आहे, नवीन नवीन म्हटल्यानंतर आपण सुद्धा थोडा वेळ देत असतो, परंतु आपल्या आजच्या या अधिवेशनाच्या माध्यमातून मी शासनाला देखील हे कळवू इच्छितोय, कारण आम्ही वेळ देणारी माणसं आहे, आम्ही संयम देखील राखणारी माणसं आहे, पण जर वेळ जास्त झाला तर आम्हाला नाविलाजाने रस्त्यावर उतरावं लागेल आणि आम्हाला लढून मिळवावं लागेल, याची जाणीव सुद्धा आम्ही आजच्या अधिवेशनाच्या निमित्ताने करून घेतो. काय मागण्या तो आमच्या इतक्या साध्या साध्या छोट्या छोट्या मागण्या ज्या इतरांना मिळतात तेच मागतो आम्ही, वेगळं काहीच मागत नाही वंजारी साहेब. म्हणजे उदाहरणार्थ आजच्या ठरावातली जर पहिली मागणी बघितली तर दहा वीस तीस वर्षानंतरचा जो लाभ आहे तो मागणी आम्ही मागतो. आता ही मागणी राज्य सरकारी कर्मचारी घेत आहेत, आपले सगळे भाऊबंद घेत आहेत, त्यांचे नियम आणि आपले नियम सारखे आहेत, त्यांच्या रजा आपल्या रजा सारख्या आहेत, त्यांच्या वेतन श्रेणी आपल्या वेतन श्रेणी सारखे आहेत. जर मग राज्यातला एक घटक घेत असेल तर दुसऱ्या घटकाला वंचित ठेवणं हे योग्य आहे का? आणि म्हणून मग राज्यातले सगळे लोक न्यायालयात जाणं अपेक्षित आहे का, हे देखील या सरकारला आपल्याला विचारावं लागेल. आणि वंजारी साहेब, आम्ही सगळेजण आता पदवीधर आहोत, महाराष्ट्रातले सगळे शिक्षक कर्मचारी, तुम्ही आमचे लोकप्रतिनिधी आहात आणि म्हणून आमच्या तुमच्याकडून अपेक्षा आहे की या येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जर इतरांप्रमाणे आम्हाला सुद्धा, कारण वावगं काही मागत नाही, आकाशातला चंद्र मागत नाही, वेगळं काही मागत नाही, जर जी लोक घेतात ती दहा वीस तीसची योजना आम्हाला नाही दिली तर आम्ही या सरकारला नाकी नऊ आणू आणि त्याचं नेतृत्व आपल्याला करावं लागेल. आम्ही सगळे राज्यातले लोक तुमच्या पाठीशी. आताच आमच्या बांधवांनी एक दुसरा प्रश्न मांडला इथं की कुठल्याही व्यक्तीला आपण सेवेत लागल्यानंतर पुढे गेलं पाहिजे, आपली पदोन्नती झाली पाहिजे वाटतंय. आणि आमच्यातले अनेक लोक आहेत इथं बीएससी बीएड आहेत, एम ए बीएड आहेत, बीए बीएड आहेत, पीएचडी झालेले आहेत, एमफिल झालेले आहेत. आणि असे असणाऱ्या लोकांना सुद्धा आम्हाला शिक्षक पदावर एखादी पदोन्नती असली तर सरकार म्हणतं पवित्र प्रणाली तुम्हाला देता येत नाही.
का पवित्र प्रणाली बाजूला ठेवता येत नाही? जर आम्ही अनुकंपाच्या माणसाला आता पवित्र घ्यायला सोडून त्याला अनुकंपाच्या जागेवर शिक्षक पदावर घ्यायला पवित्र वगळू शकतो, तर आमच्यातलाच पात्रताधारक शिक्षक असे इथं आमचे दहा बारा शिक्षक कोर्टात लढून ते शिक्षक झाले. जरा उभा राहा तुम्ही, जे कोर्टात जाऊन लढून शिक्षक झाले सगळे ते. हा, आणि मग असे लोक जे आमच्या यातले काही असतील दोनशे तीनशे, तर अशा लोकांना शिक्षक पदावर द्यायला काय अडचण? त्यामुळं ही दुसरी मागणी आपली जी आहे ती देखील इतकी साधी आहे की आमच्या पदोन्नतीचे जे लोक आहेत त्यांना अशा प्रकारे ज्यावेळी शिक्षक पदावर जावं लागेल त्यावेळी त्यांना विना अट शिक्षक पदावर पदोन्नती दिली पाहिजे. आणि नाही दिली तर आता कोर्ट द्यायला लागले, फक्त एवढंच होईल, आम्हाला सगळ्यांना कोर्टात जावं लागेल. पण ती देखील लढण्याची तयारी आहे मित्रांनो, घाबरण्याचं काही कारण नाही. तिसरा एक प्रश्न इतका साधा आणि बालिश आहे, छोटा आहे. सरकारच्या लक्षात आणून दिल्यानंतर परवा शिक्षण मंत्री म्हणाले असं घडतंय, हे चुकीचं आहे. सचिव साहेबांना सुद्धा सांगितलं, साहेब साधा प्रश्न आहे, फक्त लगेच समजण्यासारखा आहे की विद्यार्थी संख्या कमी झाल्यानंतर आमचा वरिष्ठ लिपिक किंवा हेडक्लार्क, मुख्य लिपिक ज्याला आपण म्हणतो, त्याला खालच्या वेतन श्रेणीत आणलं जातं. म्हणजे मुख्य लिपिक असेल तर वरिष्ठ लिपिक पदावर आणलं जातं, वरिष्ठ लिपिक असेल तर ज्युनियर म्हणजे कनिष्ठ लिपिक पदावर आणलं जातं. परंतु त्याच शाळेत काम करणारा आमचा पर्यवेक्षक आहे, त्याच शाळेत काम करणारा आमचा उपमुख्याध्यापक आहे, त्याच शाळेत काम करणारा आमचा मुख्याध्यापक आहे, यांना मात्र कुठल्याही वेतन श्रेणीत खाली आणलं जात नाही. चांगली गोष्ट आहे, वेतन श्रेणीतनं खाली आणताच कामा नये, पण ज्या पद्धतीने त्यांना खाली आणलं जात नाही, विद्यार्थी संख्या कमी झाली तर सेवानिवृत्त होईपर्यंत राहतात, त्याचप्रमाणे आमचे वरिष्ठ लिपिक आणि मुख्य लिपिक देखील सेवानिवृत्त होईपर्यंत त्याच शाळेत राहिले पाहिजे. किती साधा प्रश्न आहे. त्यांना शिक्षा देण्याचा अधिकार कोणाला बी नाही. विद्यार्थी संख्या कमी झाली म्हणून त्यांची वेतन श्रेणी कमी करा, त्यांना खालच्या पदावर आणा, हा कुठला न्याय आहे? हे देखील परवा लक्षात आणून दिल्यानंतर बघू करू, पण ते बघू करू मध्ये आता आम्ही थांबणार नाही. कारण पंधरा पंधरा वर्ष, वीस वीस वर्ष जर एक प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला लढावं लागत असेल तर मग आम्हाला खूप आक्रमकपणे भविष्य काळात लढावं लागेल आणि त्याची एक तयारी आम्ही या संघटनेच्या माध्यमातून आम्ही करतो.